नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमा तिथीला हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानतात. या दिवशी स्नान, दान, पूजापाठ केल्याने जीवनात समृद्धता येते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार अर्थातच गौतम बुद्धांची जयंती साजरी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी वैशाख पौर्णिमेच्या अनुषंगाने श्रीहरी विष्णूंचे पूजन केले जाते. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक दृष्टीने या दिवसाला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पौर्णिमा तिथीला चंद्राचे पूजन करून अर्घ्य दिले जाते, ज्यामुळे कुंडलीत असलेला चंद्र ग्रह सुधारतो व त्या व्यक्तीला मानसिक त्रासातून मुक्ती मिळते आणि मनशांती लाभते. या दिवशी विशेष म्हणजे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने पापांपासूनही मुक्ती मिळते. वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला जर समजा तुमच्या विचारात नकारात्मकता असेल, मनात सतत अविचार येत असतील किंवा मग कोणत्याही प्रकारे मानसिक त्रास तुम्हाला सतावत असेल किंवा एखाद्या वाईट व्यसनात तुम्ही अडकले असाल, जसं की खूप राग येणे, द्वेष वाटणे, स्वभावातला हट्टीपणा वाढणे किंवा एखाद्या गोष्टीचं भरपूर दुःख झालं असेल तर या सगळ्या वाईट गोष्टींपासून स्वतःला सोडवण्यासाठी या दिवशी केलेली सेवा जीवनात महत्त्वाचा बदल घडवू शकते. आणि म्हणूनच या दिवशी असलेल्या पौर्णिमा तिथीला संकल्प करून चंद्राचे पूजन अवश्य करावे. या दिवशी विशेष म्हणजे पवित्र नदी स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. वैशाख महिन्यातील पौर्णिमा तिथीला दान पुण्य करणेही तितकेच महत्त्वाचे मानतात. तर मग आजच्या व्हिडिओमधून वैशाख पौर्णिमेबद्दल विशेष माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीला कुठले उपाय केले जातात, सत्यनारायण पूजन कुठल्या वेळेत करणे अत्यंत शुभ आहे इत्यादी संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करायला विसरू नका. वैशाख महिन्याच्या पौर्णिमा तिथीला भगवान विष्णूंचा नववा अवतार असलेल्या गौतम बुद्धांचा जन्म झाल्याने या दिवसाला बुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. ही बुद्ध पौर्णिमा तिथी रविवारी म्हणजेच अकरा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि सोमवारी म्हणजेच बारा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपेल. तेव्हा या पौर्णिमा तिथीच्या निमित्ताने काही विशेष सेवा केल्या जातात त्या आपण जाणून घेऊया. आधीच सांगितल्याप्रमाणे तुमच्यात जे काही व्यसन असेल, दुर्गुण असतील, वाईट विचार सतत मनात येत असतील तर त्या विचारांना घालवण्यासाठी तुम्ही चंद्रदेवाचे पूजन या दिवशी अवश्य करावे. या दिवशी पूजेचे जे मुहूर्त आहेत त्या मुहूर्तांतर्गत संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांपासून आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात त्या सेवा या काळात केल्यास अत्यंत शुभफलदायी होते.
त्याचसोबत सत्यनारायणाचे पूजन तुम्ही जर प्रत्येक पौर्णिमेला करत असाल तर त्यायोगे कुटुंबात स्थिर लक्ष्मीची प्राप्ती होते. तसेच सत्यनारायण पूजेसोबत श्री यंत्राचेही पूजन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, ज्यामुळे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद कुटुंबाला लाभतो. प्रदोषकाळी सहा वाजून पाच मिनिटांपासून सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असलेल्या काळात पूजन केल्यास अत्यंत फलदायी ठरेल. या दिवशी संध्याकाळी पूजन करणे जर शक्य नसेल किंवा मग काही विशिष्ट सेवा त्या लक्ष्मी प्राप्तीसाठी असतील किंवा इतर सेवा ज्या प्रदोष काळात करणे अशक्य असेल तर अशा सेवा अभिजित मुहूर्तावरही तुम्ही करू शकतात. हे अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत ज्या सेवा केल्या जातात त्या सेवा लवकर फलद्रूप होतात. वैशाख पौर्णिमेला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचेही पूजन एकत्रितपणे करणे हितावह ठरते. पूजा करताना शुद्ध तुपाचा दिवा लावून पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. ओम लक्ष्मी नारायणाभ्याम नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. सोबतच या दिवशी श्री सुक्त आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्र यांचे पठण करणे अत्यंत शुभ फलदायी ठरते. गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करणे हितावह आहे. सोबतच चंद्राचे पूजन करताना पाण्यात कच्चे दूध, साखर मिसळून चंद्रदेवांना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यावे व पूजन करावे, ज्यामुळे व्यक्तीला समाजात मान सन्मानात वृद्धी होते व मन स्थिर होते. आधी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचे व्यसन असेल, मानसिक त्रास असेल तर त्यातून सुटका होते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचे तसेच तुळशी मातेचे पूजनही अत्यंत लाभदायी मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्याने व्यक्तीला मनशांती मिळते. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पूजन करून सोबत दीपदानही करावे. त्याचबरोबर तुळशी मातेला पाणी घालून शुद्ध तुपाचा दिवा लावून पूजन करावे. वैशाख महिन्यात विशिष्ट प्रकारच्या सेवा केल्या जातात, ज्यात प्रामुख्याने पितरांच्या तृप्तीसाठी काही विशेष सेवा केल्या जातात, अन्नदान केलं जातं, दीपदानही केलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा अवश्य लावावा व हात जोडून पितृदेवतांचा आशीर्वादही घ्यावा. या दिवशी गंगा स्नान करणेही विशेष महत्त्वाचे मानतात आणि म्हणूनच गंगा स्नान करून दीपदान केल्याने जीवनात समृद्धता येते. दीपदान करताना वाहत्या पाण्याला अर्थातच गंगेला दीपदान जसे करतात तसेच एखाद्या मंदिराचेही दीपदान करणे हितावह ठरते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतले की वैशाख पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमेला कुठले उपाय करावेत ज्यायोगे आपल्या जीवनात सुख, समृद्धी व संपन्नता प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.